नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. आपण पाठीमागचा व्हिडिओ कोंबड्यांचा दाखवला होता, तर त्या कोंबड्यांच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बरेच जण आपल्या मित्रांना म्हणजे असं वाटलं होतं का आपण गावरान कोंबडे घेतोय आणि रानामध्ये सोडून देतोय आणि त्यांचा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, हा खास व्हिडिओ फक्त ज्या माझ्या मित्रांना माहीत नाही का खरं रान कोंबड्या आहेत का नाही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय बघा, आता आपण या रानामध्ये आलेलो आहे. आपण हे रान जे आहे ह्या आमच्या एक चिऱ्याचा रान असं या रानाचं नाव आहे. ह्या चिऱ्याच्या रानामध्ये आता आपण आलेलो आहे. इथं मोठ्या प्रमाणामध्ये कोंबड्या बघायला भेटतात, रान कोंबड्या बघायला भेटतात. तर मित्रांनो, ह्या रान कोंबड्या जंगलामध्ये आपण आज बघणार आहेत, पण ते रान कोंबड्या बघताना आपल्याला लय काळजी घ्यायला लागते, म्हणजे गपचूप दडून बसायला लागत आहे, तेव्हाच या रान कोंबड्या आपल्याला दिसत आहेत. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला रान कोंबड्या दाखवणार आहे. आणि हे बघा, ह्या रान कोंबड्या म्हणजे थोडं जरी माणसाला बघितला तरी त्या थांबत नाहीत. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता आपण वेळ न लावता या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला कुठेतरी दडून बसायला लागणार आहे आणि आपल्याला त्या कोंबड्या बघायच्या म्हटल्या तर एकदम शांत आणि न हलता बसावं लागणार, तोच आपल्याला त्या कोंबड्या दिसत. तर चला, आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आपण कोंबड्या बघायला आलेलो आहे आणि त्या साईडनं कोंबड्या चरत चरत चालल्या, त्याच्यामुळं आता आपण पुढे येऊन बसतोय. तर बघा, या खोडामध्ये आता आपण जाऊन बसणार आहे. म्हणजे त्या अशा चरत चरत आपल्याकडे येतील, मग आपले बघायला भेटतील. आता चला मित्रांनो, ते बघा तिकडे आवाज येते त्यांचा आणि आपण या खोडामध्ये जाऊन वर झाडावर बसणार आहेत.
ते बघा मित्रांनो, आपण आता ह्या झाडावर बसलो होतो आणि कोंबड्या तिकडून येत होते, पण आपला हा निळं शर्ट असल्यामुळे ना तिने आपल्याला बघितलं. आता इथं खाली आले होते त्या. तर मित्रांनो, ह्या गावठी कोंबड्या नाही येतात, हे रान कोंबड्या आहेत ना. आता आपण बघा, तुम्ही एवढ्या मोठ्या रानामध्ये तुम्ही बघू शकता आपण ह्या रान कोंबड्यात मित्रांनो, कोंबड्यांच्या आणि आपल्या गावठी कोंबडीचा लय फरक आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.